महाविकास आघाडीमध्ये शरद पवारांनी उद्धव सेना आणि काँग्रेस यांचा चांगल्या प्रकारे वापर करून घेतलेला दिसतोय आणि त्याच्यामुळं शरद पवारांचं राजकारण हे आपल्याला उभारलेलं दिसतंय. काँग्रेसलाही बऱ्यापैकी फायदा झालेला दिसतोय. काँग्रेस एक नंबरला आलेली दिसते महाराष्ट्रामध्ये. खरं तर काँग्रेसचं काही अस्तित्व नव्हतं. शरद पवारांचाही 75% पक्ष फुटून गेला होता. या दोघांनाही उद्धव ठाकरेंनी तारलेलं दिसतंय. म्हणजे उद्धव सेनेनी पूर्ण ताकदीने या दोघांना मतदान केलेलं दिसतंय आणि त्याच्यामुळं त्यांचे उमेदवार हे आपल्याला जिंकलेले दिसतात. म्हणजे काँग्रेस एक नंबरला आली, शरद पवारांनाही चांगल्या जागा मिळाल्या. म्हणजे 10 जागा लढून 8 जागा मिळवणं ही खूप मोठी अचिव्हमेंट आहे. मात्र उद्धव सेनेला या दोघांचा फायदा झालेला दिसत नाही बघा. 23 जागा लढवून त्यांनी 9 जागा जिंकलेल्या आहेत. शिवसेनेचा फायदा हा दोन्ही काँग्रेसला होताना दिसतोय. आता दोन्ही काँग्रेसचा फायदा हा उद्धव सेनेला झाला का, हा मोठा प्रश्न आहे.